लोकसभेच्या निवडणूक संपल्यानंतर सर्वांनाच वेध लागलेत ते विधानसभेच्या निवडणुकांचे. सोलापूर जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघातील सर्वात सेफ जागा म्हणून शहर मध्य विधानसभा मतदारसंघाकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. या मतदारसंघातून खासदार प्रणिती शिंदे या प्रतिनिधित्व करत होत्या. यंदा त्या खासदार म्हणून निवडून गेल्यानं सर्वच पक्षांना आणि येथील नेत्यांना आपणालाच आमदारकीचं तिकीट मिळेल आणि आपण आमदारकी म्हणून निवडून येणार अशा आशावादी वातावरणात त्या आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात काँग्रेस आणि भाजपमध्ये फक्त सातशे अठ्ठ्याण्णव मतांचा फरक आहे. काँग्रेस पक्षासाठी महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, एम I am, Makpa आदी समविचारी पक्षांसह भाजपातील काही गद्दारांनाही या महाविकास आघाडीला पाठिंबा दर्शवल्यानं काँग्रेसला बऱ्यापैकी मतांची आघाडी मिळाली. असं असलं तरी गेल्या महिन्यापासून महायुतीच्या शहरातील काही इच्छुकांनी वेगवेगळे उपक्रम राबवत शहरातील वातावरण तापवलं आहे. ऐन पावसाळ्याच्या गारव्यात शहरातील मध्य विधानसभा निवडणुकीसाठी माकपाचे माजी आमदार नरसय्या आडम मास्तर महाविकास आघाडीच्या विविध नेत्यांना प्रत्यक्ष भेटून विधानसभा निवडणुकीत शहर मध्यची जागा माप माकपला द्यावी यासाठी प्रयत्नशील आहेत. तर महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासह एम I एमच्या उमेदवारांनी शहर मध्यची जागा आमच्याच पक्षाला मिळावी यासाठी जोरदार प्रयत्न करत आहेत. असे एकीकडे असताना भारतीय जनता पक्षाच्या वतीने उपप्रादेशिक परिवहनचे माजी अधिकारी पवार हे पूर्व भागातील माजी भाजपच्या एका नगरसेवकाला हाताशी धरून शहर मध्यची जागा मिळवण्यासाठी व्यूहरचना सुरू केली. शहर मध्य दक्षिणमधील आजी माजी नगरसेवक व सोलापूर भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना रविवारी यथेच्छ भोजनाची सोय करून त्यांचा कानोसा घेण्याचा प्रयत्न केला. शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून आपल्या नावाची शिफारस करण्यासाठी आलेल्या पन्नास ते साठ भाजपा कार्यकर्त्यांना आम्ही सुद्धा दाखवल्याचं वृत्त आहे. हे सर्व करण्यासाठी भाजपातीलच एका ज्येष्ठ नगरसेवकाने पुढाकार घेतल्याची चर्चा सध्या पूर्व भागात सुरू आहे.